ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस असोसिएशन व सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या प्रिसिजन ओॲसिस, इलिझियम जामश्री व बालाजी अमाइन्स पुरस्कृत महिलांच्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेचे आयोजन 17 ते 24 डिसेंबर 2023 या कालावधीत MSLTA tennis centre, जिल्हा क्रीडा संकुल, कुमठा नाका, सोलापूर येथे आयोजित केलेले आहे. या स्पर्धेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रिसिजन समूहाचे चेअरमन यतीन शहा व राजीव देसाई उपस्थित होते.
राज्य लॉन टेनिस संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 18 ते 24 डिसेंबर या कालावधीत आपण $25,000 महिलांची जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धा घेतो आहे आणि यामध्ये प्रिसिजन क्रॅमशाफ्ट आहे, इलिझियम क्लब जामश्री आहे, बालाजी सरोवर आहे आणि ओएसिस मॉल हे मुख्य आमचे पुरस्कर्ते आहेत. तर दरवर्षी आपण टायटल स्पॉन्सर बदलत असतो. तर यावेळी प्रिसिजन क्रॅमशाफ्ट हे टायटल स्पॉन्सर आहे आणि यामध्ये एकूण जगभरातून 12 देशातून 23 महिला येणार आहेत. एकूण महिलांची संख्या ही 56 आहे. स्पर्धेचं उद्घाटन 18 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषा आवाळे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तर या स्पर्धेला टेनिसप्रेमींनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन करतो. धन्यवाद. सांगायचं म्हणजे ही स्पर्धा ही आठवी स्पर्धा आहे आपली सोलापुरात आणि याच आठवड्यामध्ये जगात चार ठिकाणी स्पर्धा होत आहेत. एक तनिषा आहे, एक डेन्मार्क आहे, न्यूझीलंड आहे आणि केनिया आहे आणि आपली पाचवी आहे. तर एका आठवड्यात जगभरात पाच स्पर्धा होत आहेत आणि आपल्याकडे या स्पर्धेसाठी 12 देशातून 23 महिला येत आहेत. परदेशी महिला आहेत, काहींचं आगमन झालेलं आहे, ते सध्या सराव देखील करत आहेत. आणि सोलापूरची ही स्पर्धा एक प्रतिष्ठेची स्पर्धा झालेली आहे. पूर्वी ही स्पर्धा $10,000ची होती, नंतर $15,000ची झाली आणि आपला रेकॉर्ड इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनला एवढा चांगला गेलेला आहे की रँकिंग असतं, म्हणजे मानांकन असतं, तर पाचपैकी आपल्याला चारपैकी 4.7च्या खाली कधीही मिळालेलं नाही. तर त्या अनुषंगानं त्यांनी आपल्याला देऊ केलं की तुम्ही अपग्रेड करा. त्याप्रमाणे आपण 25,000ची केली आणि त्यामध्ये यतीन शाह सर आहेत, राजेश दमाणी सर आहेत, सिद्धार्थ गांधी आहेत, राम रेड्डी सर आहेत, यांनी सहकार्य केलं. केवळ टुर्नामेंट घेण्याकरता नव्हे तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्यासुद्धा त्यांचा मोठा हात आहे. त्यामुळेच या स्पर्धा आपण यशस्वी करू शकतो. आणि या स्पर्धेमध्ये एकूण 56 महिला भाग घेणार आहेत, त्यापैकी 33 ह्या भारतीय आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या सोलापुरात उदयोन्मुख खेळाडू म्हणजे सध्या नैनिका रेड्डी म्हणून एक 16 वर्षाची मुलगी आहे आणि दुसरी प्रगती सोलनकर आहे आणि मदने म्हणून आहे. तर या तिघांना या ठिकाणी थेट प्रवेश देण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण आपल्याकडे जागा कमी असतात आणि या ठिकाणी आपला प्रयत्न असा राहतो की लोकल म्हणजे 25,000 टुर्नामेंटला क्वालिफायमध्ये एंट्री मिळणं सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. तर त्यासाठी प्रयत्न चालू आहे. तर संध्याकाळपर्यंत आपल्याला ते कळेल, त्याप्रमाणे मी आपल्याला ते उद्या कळवतो तुम्हाला सगळ्यांना.